नमस्कार, आकाशम मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जल्लोष बाप्पाच्या आगमनाचा, श्रींची प्राणप्रतिष्ठा ब्रह्ममुहूर्तापासून सायंकाळपर्यंत. IT क्षेत्रात कर्मचारी कपात, ऑगस्टमध्ये 27,000 कर्मचाऱ्यांना कंपनीने दिले नारळ. मराठवाड्याला मिळणार 54.70 TMC पाणी, उल्हास वैतरणा खोऱ्यातून पाणी देण्यास मंजुरी. कोळसा देखरेख करणारी एजन्सी अखेर बरखास्त, कोळशामध्ये लोखंडाचा चुरा मिसळण्याचे प्रकरण. मध्य प्रदेशात जबलपूरमध्ये रेल्वे अपघात, सोमनाथ एक्सप्रेसचे 2 डबे रुळावरून घसरले. महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येणार, राज्य मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत 4 मोठ्या प्रकल्पांना मान्यता. रेल्वेतील नोकरीचा राजीनामा देत विनेश फोगाट आणि बजरंग पुनियाचा काँग्रेसमध्ये प्रवेश, कुस्तीच्या आखाड्यातून थेट राजकारणात. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आणण्यासाठी मंत्री नितीन गडकरी 1 महिना देणार, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. अर्थ खात्यासारखे नालायक खाते पाहिले नाही, मंत्री गुलाबराव पाटील यांचा राज्य सरकारला घरचा आहेर. त्यांच्याबद्दल मी काही बोलत नाही, पत्रकारांनी एकनाथ खडसे यांच्याविषयी विचारल्यावर आमदार पंकजा मुंडे यांनी दिली प्रतिक्रिया. अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणात mumbai पोलिसांना धक्का, तपास सीबीआयकडे सोपवण्याचे उच्च न्यायालयाचे आदेश. मुंबईच्या वरळी परिसरातील टाइम्स टॉवरमध्ये भीषण आग, सुदैवाने जीवितहानी झाली नसल्याची माहिती. रेणुका स्वामींच्या हत्येप्रकरणी अभिनेता दर्शन थगुदीपा आणि इतरांविरुद्ध आरोपपत्र दाखल. धर्मवीर 2 चित्रपटाचा नवा ट्रेलर प्रदर्शित, 27 सप्टेंबर रोजी येणार चित्रपट. पॅराऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंची दमदार कामगिरी, आतापर्यंत जिंकले तब्बल 25 पदके. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या आकाशम मराठी या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.